आज आपण करणार आहोत 42 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. म्हणजे 42 साईजची ही कटिंग आहे आणि एकदम परफेक्ट जे फेमस टेलर असतात त्यांची जी कटिंग असते तशीच ही कटिंग आहे, सेम कटिंग आहे. कारण 26 वर्षाचा अनुभव आहे आणि रोडला माझं शॉप असल्यामुळं सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत, कटिंग कशी करायची ब्लाऊजची. आणि कितीही ब्लाऊज मापाचं कितीही खराब असू द्या, कितीही बेकार असू द्या शिवलेलं, तरी पण आपण समोरच्या माणसाला पाहिलं की कटिंग आपल्याला करता यायला पाहिजे एकदम परफेक्ट आणि स्टेप बाय स्टेप. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे उंची 1 इंच कशामुळे वाढवतात ते त्याची अजिबात कमी जास्त होणार नाही या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला 100% तुमच्या फायद्याचा आहे आणि या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमची कटिंग एकदम परफेक्ट करता येणार आहे. तुम्ही क्लास लावले असतील, यूट्यूबवर पाहत असताना पण इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि त्या गोष्टीमधूनच तुम्हाला तुमचं कटिंग एकदम परफेक्ट होणार आहे. बऱ्याच जणांना ब्लाऊज शिवता येतं पण परफेक्ट कटिंग करता येत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये आणि दोन पद्धतीने मी तुम्हाला माप कसे घ्यायचे ते सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ न लांबवता आपण पटकन सुरुवात करूया, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कटिंग तुमची कधीच चुकणार नाही. एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्ट टेलर जे असतात ना तशीच कटिंग आहे आणि मी सुद्धा 26 वर्ष यामध्येच काम केलेलं आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला तुमची कटिंग मी शिकवणार आहे. तुमचं जर कटिंगमध्ये चुकत असेल तर तुमचं काय चुकतंय ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि त्याप्रकारे तुम्ही तुमची कटिंग करू शकता. चला सुरुवात करूया. आता हे मापाचं ब्लाऊज आहे आणि आपण हा पेपर घेतलेला आहे आणि ह्या ब्लाऊजवर आपल्याला कटिंग करायचं आहे. हे आहे मापाचं ब्लाऊज, गिऱ्हाईकाचं ब्लाऊज आहे आणि याच्यावरच आपण ही कटिंग करणार आहोत. तर वेळ न घालवता सर्वात प्रथम आपण हा जो वाकडा तिकडा पेपर आहे तो आपण कट करूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं समजेल. तर ब्लाऊजची उंची कशी मोजायची आणि ती कशामुळे आपण 1 इंच वाढून घ्यायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहे. आता उंची आहे 15 इंच, आपण ठेवायचं आहे 16 इंच, म्हणजे आपली तयार किती होणार आहे 15 इंच. आता मी हे अर्धा इंच खाली सोडणार आहे, तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी शिकवणार आहे की ही गोष्ट आहे अर्धा इंच आपल्याला कशासाठी लागतं. तर हे पाहू शकता, हे अर्धा इंच आपण हे म्हणजे ही आपली मार्किंग आहे, अर्धा इंच आपण एक्स्ट्रा सोडलेला आहे. आता हे झालं अर्धा इंच आणि आपण वर सुद्धा तसंच अर्धा इंच घ्यायचं आहे. आपली 16 इंच 15 इंच आहे तर आपल्याला 16 इंच ठेवायचं आहे. तर पाहू शकता या प्रकारे.
एकदम मी तुम्हाला असा चौकोन करून दाखवणार आहे की म्हणजे तुम्हाला समजेल की कटिंग म्हणजे ब्लाऊज पीस कसा असतो, त्याच्यावर कटिंग कशी करतात. आता हा झाला आपला पूर्ण 16 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला अर्धा इंच कशासाठी ठेवायचं आहे हे पहा, हे अर्धा इंच हे सुद्धा मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. हे अर्धा इंचाची मार्किंग. आता हे अर्धा इंच आपल्याला शोल्डर वगैरे जोडतो ना आपण त्यासाठी पाहिजे. आणि हे खालची जे आपण दुमडून घेतो ना खालची पट्टी, ही जी खालची पट्टी असते या पट्टीसाठी आपण ही पट्टी दुमडून घेतो, याच्यासाठी अर्धा इंच, आणि हे इथं जोडतो त्याच्यासाठी अर्धा इंच, म्हणजेच 1 इंच आपल्याला हे एक्स्ट्रा लागतं. आता सोप्या पद्धतीने आपण माप कशी घ्यायची, छातीचं माप कसं काढायचं ते पाहूया. म्हणजे तुम्हाला कमी जास्त कधीच होणार नाही, तुमचं ब्लाऊज बिघडणार सुद्धा नाही आणि मार्जिन कमी जास्त सुद्धा होणार नाही. तर पाहू शकता आता इथं टेप लावायचं, ही जी मार्जिन आहे या मार्जिनपासून आपण हे टेप लावायचं आहे. तर पाहू शकता किती आलेलं आपलं 11.5 आलेलं आहे, कारण आपल्याला 42 साईजची ही छाती आहे, म्हणजे 10.5 आणि 1 इंच आपलं एक्स्ट्रा म्हणजेच 11.5. आता इथं पण आपण 11.5वर खून करून घ्यायची. आता ही खून मार्जिन सहित आहे आणि हे आपलं छाती आपली मेन छाती आपली, आता मेन छाती दाखवते किती येते, तर पाहू शकता मेन छाती आपली 10.5 इंच आहे. तर हे व्यवस्थित असं हे माप टाकून घ्यायचे. तुम्हाला समजण्यासाठी मी हे डबल डबल रेषा ओढते. आता ही झाली मार्जिन आणि ही झाली फिटिंग. आता नेहमी आपण तुमचा गळा जर आता पाहू शकता ह्या ब्लाऊजचा गळा तुम्हाला मोजून दाखवते. ब्लाऊजचा गळा आहे 11 इंच. किती आहे? 11 इंच. असा मोजला तर 10.5 11.5 आहे, पण 11 इंच ठेवायचं आहे. 11.5 इंच ठेवू कारण वरचं अर्धा इंच आपलं मार्जिनला जाईल. आणि एवढा जर गळा असेल तर तुम्हाला काय करायचं, डोळे झाकून तुम्ही शोल्डर आणि गळा मिळून 5 इंच घ्यायचं आहे. हे न विसरता शोल्डर आणि गळा 5 इंच घ्यायचं. किती? 5 इंच. 2.25 इंच, 2.25 इंच आपला हा गळा रुंदी राहील. लक्षात ठेवायचं आहे कोणत्याही ब्लाऊजची कटिंग अशीच होते, अशीच करा, कारण तुमचा गळा जर 11 असेल, 12 असेल किंवा 9.5 असेल, 10.5 असेल, 9 असेल तर तुम्ही शोल्डर आणि गळा 5 ठेवून द्यायचा. आणि या पद्धतीने तुम्ही गळा म्हणजे तुम्ही ब्लाऊज कट करून पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की खरंच ब्लाऊज किती सुंदर बसतं. आणि जेवढं तुमचं हे शोल्डर जास्त असेल तेवढं तुमचं ब्लाऊज चांगलं बसत नाही. आता समोरचा गळा आपला किती आहे? 7 इंच आहे. समोरचा गळा आपल्याला 7 इंच घ्यायचा आहे, पाहू शकता 7 इंच.
आणि इथं 2.25. आता तुमच्या ब्लाऊज, आता तुम्हाला म्हणतात या हे तर 42 साईजचं ब्लाऊज आहे आणि माझं तर 34 आहे किंवा 35 आहे किंवा 36 आहे, मी कशी कटिंग करू? तर तुम्हाला तुमचे मापं टाकायचे आहे, तुमच्या गळ्याची खोली किती आहे त्यानुसार तुम्हाला कटिंग करायची आहे. आता या ब्लाऊजची खोली आहे 7 इंच, म्हणून मी हे 7 इंच टाकलेलं आहे. आता आपल्याला सोप्या पद्धतीने मोंढा मोजायचा आहे, कारण जर तुमचा मोंढा जर मोठा झाला तर ब्लाऊजची फिटिंग बिघडते 100%. त्याच्यासाठी तुम्हाला मोंढा हा परफेक्ट मोजून घ्यायचा आहे, कमी जास्त अजिबात करायचा नाही. तर पाहू शकता आता मी ही अशी रेष ओढलेली आहे, तर ही आलेली आहे 5.5 पर्यंत. तर आपण काय करायचंय, 5.5ला आहे तेवढाच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे गळा, ते शोल्डर, सॉरी मोंढा. आणि आता आपण हे आता हे झालं मोंढा, हा झाला गळा. मला एक कमेंट्स आली होती की तुम्ही सुरुवात कुठून करता, म्हणजे ह्याचा आकार द्यायला हा जो आकार आहे ते सुरुवात कुठून करता. आता आपण काय करायचंय, 5.5 आहे, 5.5च्या निमा आपल्याला वर मोजायचा आहे. आता इथं काय करायचं आपण, हे अर्धा इंच आपल्याला हा अर्धा इंच अशी क्रॉस टिप मारून घे, म्हणजे हां. आता ही मी कशासाठी मारली ते आपण तुम्हाला दाखवते. आणि इथून आपल्याला गळा आपला मोठा आहे त्याच्यामुळं आपल्याला 1 इंच जायचं आहे, किती 1 इंच. तर हे हा जो हे गळा कोन आहे तो आपण 1 इंचापर्यंत इथपर्यंत गेलेला आहोत. आणि आता आपल्याला 5.5चा अर्धा करायचा आहे, 2.75 पासून आपल्याला सुरुवात करायचं आहे, किती 2.75 पासून. आता बरं पाहू शकता हा जो आकार आहे इथपासून तर आपल्याला या आकारापर्यंत हा जो, आता मी ही कशामुळे मारली होती, कारण ही टीप आणि ही टीप बरोबर आपल्याला आपल्या व्यवस्थित इथून घ्यायची. म्हणजे इथं तुमचा एकतर ना तुम्ही जास्त जर आकार जर गोल आकार दिला मोंढ्याला तर ना ब्लाऊज असं बाही वढल्यासारखी होती आणि बाही आतमध्ये जाती आणि शोल्डर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जर जास्त आकार दिला तर ही जी बाही आहे ही अशी आतमध्ये बऱ्याच जणांचं पहा तुम्ही बाहीचं हे आतमध्ये खेचलं जातं. हा जो आकार आहे हा तो आतमधली बाही ही आतमध्ये दिसती आणि हा आकार मोंढ्याचा आकार वेगळाच दिसतो. ही आकार असं खेचला जातो, म्हणजे तुमची बाही इथून दिसते तुम्हाला, कुठून इथून दिसते, अशी अशी बाही इथून दिसती. तर हे इतकं बेकार वाटतं, त्यासाठी तुम्हाला हा आकार परफेक्ट घ्यायचा आहे. इथून इथं आपण 1 इंच घेतलेलं आहे आणि इथून इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, इथं चोळ येतो, या ठिकाणी चोळ येतो. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या ब्लाऊजला जर चोळ आला तुम्ही काय करा, पाव इंच शिलाई, पाव इंच शिलाई आतमध्ये घ्यायची. कशी घ्यायची ते पहा.
हे असं घ्यायचं आणि इथून आकार द्यायचा. <coughs> आता इथून आपल्याला अर्धा इंच आकार द्यायचा आहे. आता पाहू शकता इथून हे इथून आपण इथून इथं मोजलं तर अर्धा आलं आणि इथून इथं मोजलेलं आपण 1 इंच आलं. आता हे रेषा जास्त झाल्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज होईल, पण हे एकदम परफेक्ट मी एकदम डार्क रेष करते, म्हणजे जी आपली मेन रेषा आहे ते तुम्हाला कळेल. <coughs> आता ही इथून इथं 1 इंच आणि ह्या टोकापासून इथं आपलं अर्धा इंच आलेलं आहे. हे अर्धा इंच घेतलेलं आहे आणि हे कटिंग तुम्ही एकदम परफेक्ट कटिंग आहे. अजिबात तुम्हाला तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही, कधीच. इथं समोर बऱ्याच जणांचा इथं चोळ येतो समोर, ते काय येतो, <coughs> हा जो खड्डा आहे तुम्ही हे खड्डा जास्त सोडता म्हणजे कमी सोडता, त्याच्यामुळे कपडा इथं जमा होतो आणि त्या प्रकारे तुम्हाला इथं चोळ दिसतो. आता ही तुम्हाला ही समस्या मी क्लिअर केली, ही समस्या क्लिअर केली. हे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा का ठेवतो, हे अर्धा इंच एक्स्ट्रा का ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता इथे कव्हर केलेल्या आहेत. आता आपल्याला यायचं आहे आता कटोरी, म्हणजे कटोरी आहे क्रॉसपट्टी कशी काढायची, एकदम परफेक्ट परफेक्ट, एकदम जे परफेक्ट टेलर असतात मेन मास्टर त्यांच्यानुसार ही कटिंग आहे. मेन मास्टर कटिंग कशी करतात त्यानुसार, कारण एवढे वर्ष मी कटिंग करूनच दिलेले आहे, 8 कारागीर होते. आता हे पाहू शकता, आता हे मोजायचं आपलं किती आलेलं आहे, 3 आलेलं आहे आणि हे मोजायचं हे 2.5 आलेलं आहे. असंच तुम्हाला इथं घ्यायचंय, असंच इथं घ्यायचंय. आणि तुम्हाला तुमच्या ब्लाऊज म्हणजे तुम्हाला मापाला जर ब्लाऊज आलेला असेल त्याची कटोरी म्हणजे ही क्रॉसपट्टी खूप मोठी असेल ती अजिबात घेऊ नका, 3 आणि 2.5 घ्या. हे मी सांगते म्हणून घ्या, म्हणजे बऱ्याच जणांच्या छातीमध्ये ही क्रॉसपट्टी आहे ना, छाती खाली येते त्याच्यावर क्रॉसपट्टी जाते आणि मग हे चपटं दिसतं, आकार बरोबर दिसत नाही, हा पॉईंट वर जातो. ही क्रॉसपट्टी जास्त घेतल्यामुळं आकार हा बिघडतो आणि कटोरीमध्ये कटोरी आपली क्रॉसपट्टीमध्ये येते, तर ते एकदम बेकार दिसतं. तर तसं न करता तुम्ही मी सांगते तशी कटोरी तुम्ही घ्या. आता आपण घेतलेले घेऊ होतं 3 आणि 2.5, हे परफेक्ट माप आहे. कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला हे माप घ्यायचं आहे, 2.5 आणि 3. हे झालं आपलं क्रॉसपट्टी क्लिअर केली मी. क्रॉसपट्टी कोणत्याही मापाच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला असंच घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही जर ही क्रॉसपट्टी जर मोठी घेतली तर तुमचं जे छाती आहे ती क्रॉसपट्टीमध्ये येते आणि असं इथं चपटं दिसतं, वर हात केलं की ब्लाऊज उचलतं, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. <coughs> तुम्ही जर या प्रकारे जर घेतली, तुम्ही कितीही हात उचलला तरीही तुमची म्हणजे क्रॉसपट्टी अजिबात वर जाणार नाही किंवा वर उचलणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. परफेक्ट ही कटिंग आहे. टेलर लोक जे करतात ना, फेमस टेलर फेमस मास्टर, तशाच प्रकारे ही कटिंग आहे.
आता आपल्याला घ्यायची आहे छाती मोजून घ्यायची, आता कटोरी मोजून घ्यायची. कटोरी किती आहे आपली? 6.5. आली तेवढीच ठेवायची, जास्त कमी करायचं नाही. आता मी हे सरळ इथं घेतले, फक्त मी आता 1 इंचावर आपल्याला आकार घे, गळ्यापासून वर 1 इंच जायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. गळ्यापासून वर आपल्याला 1 इंच जायचं आहे. आणि हा आकार, आणि आपण इथं ज्यावेळेस मोजतो ना, इथं आपलं 2.25 आलं पाहिजे. किती? 2.25. पाहू शकता मी अगोदर न मोजताच आकार दिलाय तरीही 2.25 आले. पाहू शकता 2.25 इथं आलेला आहे. आणि याच प्रकारे तुम्हाला कटिंग करायचं आहे. तुमच्या ब्लाऊजला जर चोळ आला तर मला विचारा, कमेंट्स करा की माझ्या ब्लाऊजला मी अशी कटिंग केली तरीही माझ्या ब्लाऊजला चोळ आलं. तर हे झालं आपली मास्टर कटिंग परफेक्ट. आता हे झालं आपलं पूर्ण ब्लाऊजचे आपण कटिंग केलेली, म्हणजे पेपर ड्रॉ केलेला आहे. याप्रमाणे तुम्हाला कटिंग करायचे आहे. आता आपण कटिंग करूया. आणि ही 42 साईज आहे. किती? 42 साईजच्या ब्लाऊजची तुम्हाला ही परफेक्ट मी ही अशी कटिंग करून दाखवलेली आहे. आता इथं बऱ्याच जणांना वाटतं की मला गळा हा रुंदी पाहिजे, इथं गळा रुंदी मला जास्त पाहिजे, गळा माझा लई आखडल्यासारखा होतो. तर तुम्ही इथं एक अर्धा इंच तुम्हाला गळा जर रुंदी पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता. तर तो कसा वाढवायचा हे एक आपलं राहून गेलं. आता हे गळा रुंदी आपल्याला थोडीशी वाढून घ्यायची. तर पाहू शकता या प्रकारे मी टीप मार म्हणजे रेष ओढून घेतली आणि हे आपण बरोबर गळा आहे तेवढाच ठेवायचा आहे. आणि फक्त हा आकार जो आहे तो आपल्याला इथून द्यायचा आहे. म्हणजे आपलं कट कसं होणार आहे हे पहा, एवढं आपण कट केलेलं. कितीही तुमचं किती ब्लाऊज मोठं गळा छोटा असो, तुम्हाला तुमचा आकार असा गोल आकार आहे एकदम परफेक्ट. आता आपण हा झाला. आता आपण क्रॉस पट्टी कट करूया. या प्रकारे ही झाली क्रॉस पट्टी. कटोरी कट करून घेऊया. परफेक्ट.
तर पाहू शकता या प्रकारे आपली परफेक्ट अशी ही कटोरी आलेली आहे, म्हणजे कटिंग आलेली आहे. आपण इथं खाली गळा आपण वाढून घेतलेला आहे. तर आता आपण ब्लाऊजवर कटिंग कशी करायची, कसं वाढून घ्यायचं ते पाहणार आहोत. आणि व्हिडिओ नक्कीच मोठा होईल, पण एकदम सगळ्या गोष्टी मी यामध्ये कव्हर करणार आहे. आता आपण काय करू, तर बाही अगोदर काढून घेऊ, कारण ह्याचे जे फुलं आहेत ना हे वरच्या साईडला आहेत, त्याच्यामुळे आपण काय करू, हे आपल्याला मोठा काट बाहीला घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण ही कटिंग करून घेऊया. आणि डायरेक्ट हे गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवर कटिंग आहे, मास्टर कटिंग आहे, एकदम परफेक्ट. कधीच कमी जास्त शिवताना सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड करणार आहे, शिवताना सुद्धा तुम्हाला कुठंच कट छाट करायची गरज पडणार नाही. तर पाहू शकता ही बाही. आता आपण बाही अर्धा इंच वाढून घेऊया, 5.5 ठेवू, ही 5 आहे, 5.5 ठेवू, 6.5. आता इथं आपण आकार थोडासा वर देणार आहोत, कारण आपल्याला इथं दोन्ही साईडला जॉईंट, जर एक साईडला जर जॉईंट दिला आपण, एका साईडला जर जॉईंट दिला तर खूप मोठा येतो, दोन्ही साईडला थोडा थोडा जॉईंट देऊ, म्हणजे आपण हे उतार थोडासा कमी दिलेला आहे. नंतर आपण ज्यावेळेस इथं जॉईंट लावून त्यावेळेसच आपण ह्याला व्यवस्थित असा आकार देऊ. त्यावेळेस मी शिवण्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला अपलोड करणार आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन चेक करायचा आहे आणि पाहायचा आहे. आणि ही कटिंग शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यावरच तुम्हाला कळेल की इतकी सोपी ब्लाऊजची फिटिंग असते, मास्टर ब्लाऊज कटिंग आहे. तर आता आपण व्यवस्थित कट कसं करून घ्यायचंय ते पाहूया, कारण मी याच्यावर अगोदरचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, कारण एकच पेपर आपण आता मी नेहमी या साईडनी, कारण इथं पाठीचा भाग आला, इथं आपला म्हणजे फ्रंट येतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तुमचं कितीही कमी असेल ब्लाऊज तरी तुम्हाला वापस करायची गरज पडणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीने आणि इतकी परफेक्ट कटिंग आहे. कमी ब्लाऊजमध्ये कटिंग बसते ही याप्रमाणे तुम्ही केली तर. आता तुम्ही कसं टाकता ते मला माहीत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही टाकलं तर तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं, अजिबात कमी जास्त होत नाही.
या प्रकारे. आता हे इथं आपण कटोरी काढून घेऊया, याला एक थोडंसं फोड मारून घेऊया. आता आपण ना हे कट करू, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं कटोरी बरोबर येणार आहे की नाही, कमी जास्त होऊ नये कटोरी. नाही तर काय होतं, कटोरी आपण कट करतो पण कटोरी फ्रंटला पुरतच नाही, मग जॉईन घ्यावा लागतो, डबल डबल काम करावं लागतं. त्यासाठी आपण एक तुम्हाला एक ट्रिक्स आहे खूप महत्त्वाची आणि ही कोणत्याही ब्लाऊजला वापरता येते, कोणत्याही कटिंगमध्ये तुम्हाला ही ट्रिक्स वापरता येईल. अजिबात तुमचं ब्लाऊज कमी जास्त होणार नाही, म्हणजे फ्रंट कमी जास्त कधीच, म्हणजे कटोरीला फ्रंट जास्त झाला किंवा कमी झाला असं कधी होणार नाही. एकदम ॲक्युरेट माप. आता आपण हे पण कापून घेऊ, कारण आपल्याला हे फिरवायला टेबल छोटा टेबल असल्यामुळं आपल्याला फिरवायला थोडंसं अवघड जातं. आता आपल्याला कटोरी कशी काढून घ्यायची, वाढीव कटोरी कशी वाढून घ्यायची आता हे पाहूया. आणि कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला एकूण 3 इंच कटोरी वाढून घ्यायची. जर छाती समज खूपच छोटी असेल तर 2.5 घ्या, पण नॉर्मल <clears throat> कोणतीही साईज असो त्याला 3 इंच तुम्हाला वाढून घ्यायचं आहे. किती? 3 इंच. आता 3 इंच कसं वाढून घ्यायचं, खाली 1.5 इंच घ्यायचं, या साईडला 1.5 इंच घ्यायचं. एकदम सोपा फॉर्म्युला आणि सोप्या पद्धतीने कोणत्याही ब्लाऊजची कटिंग करता येणार आहे. तुम्हाला कोणतंही ब्लाऊज असो या प्रकारे तुम्हाला कटिंग करून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट कटिंग कधीच चुकणार नाही. हे मास्टर कटिंग आहे. आणि हे पहा, हे काच बटन पट्टी ही आपण इथं सरळ रेष मारली होती आणि त्याच रेषेपर्यंत आपल्याला जायचं आहे, इथून खाली यायचं नाही, नाहीतर तुमची काच बटन पट्टी जी आहे ती मापापेक्षा वाढती, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ही ट्रिक्स आहे. आता तुम्हाला मी सांगितलं होतं की आपण आपलं हे कमी होऊ नये, तर ते काय करायचं आपण हे पाहू शकता, हे असं ठेवायचं, हे असं ठेवायचं आणि मी ही इथं खूण केलेली आहे, तर आपण हे इथपर्यंत घेऊ शकतो. खाली खाली एक अर्धा इंच, याच्यापेक्षा एक अर्धा इंच आपल्याला खाली घ्यायचं, म्हणजे कटोरी आपले हे फ्रंट म्हणजे कटोरी कधीच कमी पडत नाही फ्रंटला जोडताना. आणि इथं तुम्हाला गळ्यापासून इथं 1.25 इंच ठेवायचं आहे, नाहीतर जर तुम्ही नाही ठेवलं तर तुमचा गळा एकदम छोटा होऊन जातो, एकदम बांधल्यासारखं होतं. त्यासाठी 1.25 इंच हे पहा या प्रकारे कटिंग परफेक्ट आणि ही मास्टर कटिंग आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कधीच कमी जास्त होणार नाही, कधीच. जेवढ्याला तेवढंच कटोरी शिवताना सुद्धा तुम्हाला तेवढंच येईल. आता आपलं 6.5 आणि 3 9.5 पाहू शकता, एकदम परफेक्ट आलं 9.5. आता ही कटोरी आपली 9.5ची तयार झाली. आता आपण हे कट करून घ्यायचं.
या प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे, सर्वांना समजेल, सगळ्याला परफेक्ट आपल्याला शिवता येईल. कधीच कमी जास्त पडत ब्लाऊज म्हणजे कटोरी कमी पडली किंवा क्रॉसपट्टी कमी पडली असं कधीच होत नाही. या कटिंगमध्ये परफेक्ट कटिंग येते. कटोरी मोठी झाली, छोटी झाली, कधीच अशा गोष्टी या कटिंगमध्ये होणार नाहीत. हे मास्टर कटिंग आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता आपली ही मेन कटोरी म्हणजे पहिली आणि ही मेन कटोरी, त्यापासून आपण एवढं वाढून घेतलेलं आहे बघा, पाहू शकता या प्रकारे ही अशी कटोरी तुम्हाला वाढवता आली पाहिजे. आता आपली काय राहिली, क्रॉसपट्टी, फक्त क्रॉसपट्टी बाकी आहे. आणि आपल्याला हा जो काठ आहे या काठाचा उपयोग आपण या ब्लाऊजला गोल गळ्याला आपण हा काठ लावलेला आहे, पाहू शकता हा जो काठ लावलेला आहे गोल गळ्याला, तसंच आपण हा काठ गोल गळ्याला लावणार आहोत. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर पाहू शकता आपलं सगळं झालेलं आहे, फक्त क्रॉसपट्टी बाकी आहे. कमी कपड्यामध्ये बसवल्यामुळं पहा एवढा कपडा आपला उरलेला आहे, एवढा कपडा उरतो कारण तुम्ही जर परफेक्ट कटिंग केली तर तुमचा कपडा अगदी सढळ हाताने उरतो. आता आपण इथं आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथं क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचे. किती, 1 इंच. नेहमी फक्त क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला कटिंग करताना 1 इंच वाढून घ्यायचं, म्हणजे मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंच वाढून ठेवावा लागतो. तर ते आपण क्रॉसपट्टीमध्ये तर ही होती मास्टर कटिंग. कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायचं आहे. कधीच ब्लाऊज बिघडणार नाही. नवीन शिकणारे असो, ज्यांना कटिंगचा प्रॉब्लेम येत असो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमची कटिंग सुधारायची आहे आणि तुमचं करिअर तुम्हाला घडवायचं आहे. तर ही होती परफेक्ट ब्लाऊजची परफेक्ट कटिंग.